नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिवस हिंद केसरी मैदान पार पडतंय. आजच असणार आहे विरकवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी. आणि या मैदानाच्या लाईव्ह लॉट काल रात्रीच काढण्यात आले. त्याला लाईव्ह लॉटनुसार आपला लाडका बकासूर नक्की कोणत्या ब- मैदानात पळेल, कोणत्या गटात पळेल, वेगात शेवट सर्जा नक्की कोणत्या गटात पळेल, विठ्ठलांचा तेजा कोणत्या गटात पळेल, अं, त्याचबरोबर विठ्ठलांचा दिवाण्या पाहणार का, जर पाहिला तर कोणत्या गटात पळेल, हेच आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. तर मित्रांनो, अं, वेगा शेवट सर्जा सर्जा नावाने एक चिठ्ठी निघाली. गट क्रमांक सत्तावीस, तास क्रमांक सहावरती महाराष्ट्राचे लाडके प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना भूतकर यांच्या नावाने दोन चिठ्ठी निघाली. गट क्रमांक पाच, तास क्रमांक चार होती. गट क्रमांक सव्वीस, तास क्रमांक दोन होती. नक्कीच या दोन्हीपैकी एका गटामध्ये तेजा पाहताना दिसेल. जास्त करून शक्यता आहे गट क्रमांक पाचमध्ये पाहताना दिसेल आणि जर दिवाणी आला तर गट क्रमांक सव्वीसमध्ये पाहताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो, अं, या मैदानामध्ये खरसुंडीचा दुर्गा देखील पाहणार आहे. गट क्रमांक एक, तास क्रमांक चारवरती चिठ्ठी निघाली. निमगावकरांचा शंभू, गट क्रमांक अं, पासष्ट पासष्ट, निमगावकरांचा शंभू पासष्ट पासष्ट, गट गट क्रमांक एक्केचाळीस, तास क्रमांक दोनवरती चिठ्ठी निघाली. त्याचबरोबर मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर, जो आत्ताच बाराव्या बाराव्या हिंद हिंदकेसरी झाला आहे, त्याच्या नावाने देखील दोन चिठ्ठी निघाले. गट क्रमांक तीस, तास क्रमांक नऊवरती, गट क्रमांक ते त्रेचाळीस, तास क्रमांक अं, पाचवरती. मित्रांनो, या मैदानातील कंदोराज आणि शेवायबांचा पाखरा एक शंभर टक्के फिक्स पायरा आहे. हा पायरा आपल्याला गट क्रमांक अठरा, तास क्रमांक दोनवरती पाहताना दिसेल. बकासूर सोबत आपल्याला कार्तिक पाहताना दिसू शकतो आणि सर्जासोबत आपल्याला मास्तर पाहताना दिसू शकतो. तर या मैदानासाठी सर्व नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा. सात पण भेटतो पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.